सध्या महाराष्ट्रात तसेच संपूर्ण देशामध्ये आधार सर्व्हरला सतत येत असलेल्या तांत्रिक समस्येमुळे आधार संलग्न सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत एन I C Delhi व हैदराबाद येथील सर्व्हरवर येत असलेल्या अतिरिक्त तणावामुळे दोन तीन महिन्यापासून धान्य वितरण व्यवस्था विस्कळीत झाली आहे. यामुळे शिधापत्रिका धारकांचा रेशन दुकानदाराविरुद्ध मोठ्या प्रमाणात रोष आणि असंतोष वाढत आहे. खामगाव येथील सर्व स्वस्त धान्य दुकानाचे ई-पास मशीन बंद करून द्यावी या मागणीसाठी उपविभागीय कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येत आहे. खामगाव तालुक्यासाठी सिल्वर रोडलाईन यवतमाळ यांना स्वस्त धान्य दुकानदाराचे द्वारपोच यातनेचा कंत्राट दिलेला असून मार्च दोन हजार बावीस महिन्याचे रेग्युलर तीस चाळीस अद्यापही दुकानांमध्ये धान्य प्राप्त झालेले नाही. तसेच प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेचे मार्च दोन हजार बावीसचे एकाही दुकानदाराला द्वारपोच कंत्राटदाराच्या अपुऱ्या वाहनाच्या गलथान कारभारामुळे मार्च दोन हजार बावीसचे प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेचे धान्य प्राप्त झालेले नाही. सध्या मुस्लिम समाजांचा रमजान हा पवित्र बहुजन समाजाचा चौदा एप्रिल सण असून अद्यापही द्वारपोच कंत्राटदारांना जास्तीची वाहने लावून धान्य वाहतूक सुरू करणे गरजेचे आहे. ई-पास मशीन व द्वारपोच योजनेचे अनियमित येणारे धान्य या प्रकाराला कंटाळून सर्व दुकानदार ई-पास मशीन जमा करीत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभर आमच्या दुकानदार संघटनेमार्फत आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे. सदर आंदोलन हे ई पॉस मशीनबद्दल असून सदर ही ई पॉस मशीन जी आहे ही ई पॉस मशीन अत्यंत निकृष्ट दर्जाची असून तांत्रिक बिघाड असलेली ही मशीन आहे. सध्या टू जीचा टू he machine to जीची असून सध्या फाईव्ह जीचा जमाना आहे, परंतु सदर ही मशीन जी आहे ही मशीन टू जीच्या व्हर्जनमध्ये येत असलेली आहे. त्यामुळे या मशीनमध्ये तांत्रिक बिघाड आहे. सदर मशीनवर कार्डधारकांना धान्य घेण्यासाठी हा या, या इथं थंब लावावा लागतो, परंतु हा थंब लावताना सदर मशीनवर हा कार्डधारकाचा थंब तासन तास वेळप्रसंगी दिवस दिवसभर थंब येत नाही आणि एखाद वेळेस थंब कधी थंब आला तरी सुद्धा तो बॅक जातो आणि रेशन कार्ड धारकाला धान्य घेण्यासाठी अनेक प्रकारच्या अडचणी येतात. त्याच प्र त्याचप्रमाणे आम्हा दुकानदारांना सुद्धा वाटप करण्याकरिता वेळप्रसंगी अडचणी निर्माण होतात. सदर हा अडचणी दूर करण्यासाठी ही ई पॉस मशीन आम्हाला शासनाने बदलून द्यावी, त्याकरिता आम्ही सदर आंदोलन उभं केलेलं असून जर शासनाने आमच्या या ई पॉस मशीन बदलून दिल्या नाही तर आज आम्ही या मशीनी कायमस्वरूपी तहसील कार्यालयामध्ये जमा करू आणि या मशीनी जोपर्यंत आम्हाला नवीन व्हर्जनमध्ये मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही या मशीन नेणार नाही.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.